नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कुरकुरीत अशी बटाट्याची आणि कांद्याचे भजी. बटाट्याची किंवा कांद्याची वेगवेगळे भजी करण्याची गरज नाही, एकत्र जरी केले ना तरी खूप टेस्टी आणि क्रिस्पी बनतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे इथे घेतलेलं आहे चना डाळचं पीठ, त्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर टाकलेला आहे बटाटा, जो मी असा जाड किसणीने किसून घेतलेला आहे. तुम्ही बटाट्याची किसची रेसिपी बघितली असेल ना, सेम त्याच प्रकारे हा बटाट्याचा किस मी जाडसर असा किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर उभा चिरलेला बारीक कांदा, परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर आणि थोडीशी हळदी. आणि हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची लगेच गडबड करायची नाही आहे, कारण मी हे पीठ असंच कांदा आणि बटाट्याबरोबर थोडा वेळ ठेवणार आहे, जे आपोआप कांद्याचं आणि बटाट्याचं छान पाणी सुटणार आहे आणि त्यामध्ये मिश्रण रेडी होईल. तर तुम्ही ते बघू शकतात, मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं मिश्रण आहे ना, बिना पाणी टाकता मी छान असं पाच पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवलं होतं आणि ह्यामध्ये पाणी सु सुटलेलं आहे. आता ह्याचे अशा प्रकारे मी भजी काढून घेणार आहे. जर का तुम्हाला वाटलंच की पाण्याची गरज आहे तर एकदम अलगद दोन तीन चमचे पाणी टाकून फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता इथे छान स्लो गॅसवर भजे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. इथे छान आपले भजे पण मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. बाकीचे भजे पण मी असेच फ्राय करून घेणार आहे. त्याबरोबर फक्त मी हिरव्या मिरच्या फ्राय करून घेणार आहे. चला तर मंडळी, झटपट बनणारी बटाट्याचे आणि कांद्याची भाजी रेडी झालेली आहे. सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवून घेऊ शकतात किंवा इव्हनिंग स्नॅक्स स्नॅक्ससाठी पण. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही करणार तर लाईक आणि शेअर जरूर करा.